नमस्कार मित्रांनो, चांगल्या मालिकेची वाट लावली. टी आर पीमध्ये टॉपला असूनही ही मालिका फालतूमध्ये वाढवली जात आहे. बंद करा हा फालतूपणा असे म्हणत एका मालिकेवर सध्या प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. ही मालिका म्हणजेच स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग. मित्रांनो, या मालिकेमध्ये नुकताच अथर्व विचारे या पात्राची एंट्री झाली होती, ज्यामुळे अर्जुन आणि सायलीच्या हातात साक्षी आणि महिपत विरोधात मोठा पुरावा मिळाला होता. मात्र आत्ता समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की चैतन्य हा अथर्व विचारे ज्या खोलीमध्ये राहत असतो तिथे येतो आणि त्याला तो तिथून गायब झाल्याचं लक्षात येतं. तो अर्जुनला लगेचच बोलावून घेतो. अर्जुनलाही हे पाहून प्रचंड मोठा धक्का बसतो आणि तो सायलीला फोन करून अथर्व गायब झाल्याचं सांगतो. यानंतर सायलीला देखील मोठा धक्काच बसतो. त्यामुळे मालिकेचा हा प्रोमो सध्या प्रचंड चर्चेत आला असून हा प्रोमो पाहून अनेक प्रेक्षकांनी या मालिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. पुन्हा एकदा सत्य उघड होता होता राहून गेलं. नेहमीच आम्ही जे निगेटिव्ह बोलतो तसंच कसं काय होतं. अथर्व गायब होणार हे आम्हाला आधीच माहीत होतं. आता तरी सायली खरी तन्वी आहे हे दाखवा. टी आर पीमध्ये तुम्हीच टॉपला आहेत तरी का उगाच ही मालिका वाढवतायत? बंद करा हा फालतूपणा. प्रत्येक वेळी ट्विस्ट उघड होण्या अगोदरच तुम्ही काहीतरी फालतूगिरी करता, अशा कमेंट करत प्रेक्षक आता त्यांची नाराजी व्यक्त करत आहेत. तर तुमची ठरलं तर मग या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.